16 ते 21 डिसेंबर दरम्यान nagpurात होणाऱ्या हिवाळी अधिवेशनावर आता प्रश्न उपस्थित होऊ लागले आहे. यंदाच्या अधिवेशनाचा कालावधी केवळ 6 दिवसांचा आहे, मात्र यात vidharbhaचे प्रलंबित प्रश्न सुटतील का, असा प्रश्न आमदार सुधाकर अडबाले यांनी उपस्थित केला आहे. शेती, सिंचन, बेरोजगारी, शिक्षकांचे प्रश्न आणि इतर महत्त्वाचे मुद्दे अद्याप प्रलंबित आहे. 6 दिवसांचं अधिवेशन म्हणजे केवळ हवापालट अशा शब्दात त्यांनी टीका केली आहे. तर अधिवेशनाचा कालावधी वाढवण्यात यावा अशीही मागणी त्यांनी उचलून धरली आहे.
maharashtra विधिमंडळाचं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन दिनांक 16 ते 21 डिसेंबर दरम्यान होत आहे. maharashtraमध्ये जो करार झाला त्या कराराच्या अनुषंगाने हे अधिवेशन संपन्न होत आहे. परंतु हे अधिवेशन निव्वळ हवापालट आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. संपूर्ण maharashtraमध्ये अजूनही मंत्रिमंडळ स्थापन झालेलं नाहीत आणि कुठल्याही ठोस विषयावरती या ठिकाणी विषय पत्रिकेमध्ये नमूद केलेलं नाहीत आणि 6 दिवसाचं हे अधिवेशन होत असताना निव्वळ पुण्या मुंबईच्या लोकांनी यायचं, मंत्र्यांनी यायचं, अधिकाऱ्यांनी यायचं, हवापालट करायचं आणि परत जायचं अशा प्रकारचं हे अधिवेशन दिसून येते आहे. शिक्षकांच्या सुद्धा अनेक समस्या आहेत.